common news, सदैव सर्वांच्या सोबत.
कॉमन न्यूजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच आमचे common news channel subscribe करा.
भारतीय संविधानाच्या अमृत महोत्सव, आदरणीय दादासाहेब रूपवते जन्मशताब्दी सोहळा या निमित्ताने, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले जयंतीनिमित्ताने दादासाहेब रूपवते कार्यकर्ता पुरस्काराने श्रीरामपूर येथील अशोकराव दिवे, मिलिंदकुमार साळवे, दीपक कदम, सुगंधराव इंगळे, मेजर कृष्णा सरदार, सुरेश चौंदते, मदिना शेख, वैशाली अहिरे, मार्क्सबोर्ड विजय लोंढे यांना पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. पुरस्काराने सन्मानित करताना प्रवक्ते वंचित बहुजन आघाडी माननीय उत्कर्षाताई रूपवते, सुप्रसिद्ध विधितज्ञ ॲडव्होकेट संघराजजी रूपवते, अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर सुरेंद्र जोंधळे, प्राचार्य श्रीरंजन आवटे, प्राचार्य मिलिंद कसबे, प्राचार्य राहुल गोंगे इत्यादी मान्यवरांच्या हस्ते गौरविण्यात आले आहे. या प्रसंगी माजी आमदार बाळासाहेब थोरात, माजी आमदार लहू कानडे, माजी आमदार सुधीर तांबे, माननीय सौ दुर्गाताई तांबे, प्राचार्य डॉक्टर प्रल्हाद लुलेकर, प्राचार्य डॉक्टर सुरेंद्र जोंधळे आदी मान्यवर, असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.